नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण 31 डिसेंबर निमित्ताने अगदी परफेक्ट अशी कुकरचा वापर करून अजिबात कुठलाही पसारा न करता अगदी झटपट होणारी अगदी छान अशी चविष्ट पौष्टिक पावभाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पावभाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे कोथिंबीरच्या कळ्या येत आहे. जर आपल्याला आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. 5 ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 इंचचा आल्याचा तुकडा आणि आवडीनुसार हिरवी मिरची. आपल्याला भाजी कितपत तिखट हवी त्यानुसार आपण हिरवी मिरचींचा नंतरून पुन्हा आपण लाल तिखट आणि मसाला वापरणार आहोत. त्या अंदाजाने आपण ह्यामध्ये हिरवी मिरची घालून ह्या पद्धतीने आपण मिक्सरला अगदी छान याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता आपलं हे वाटण अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. जर जाडसर असेल तर पुन्हा मिक्सरला बारीक फिरून घेऊया. आता आपला मसाला देखील अगदी परफेक्ट तयार झाला आहे. त्यानंतर भाजीसाठी लागणाऱ्या संपूर्ण भाज्या ह्या पद्धतीने आपण कट हे करून घ्यायचे. इथे कॉलीफ्लॉवर, बीटामुळे खूप छान अशा आपल्या भाजीला कलर येईल. त्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच इथं बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि बटाटा, फक्त बटाटा आणि टमाट्याचं प्रमाण सेम घ्या, त्यामुळे आपली जी भाजी असते अगदी छान चविष्ट आणि परफेक्ट अशी टेक्स्चरची ती तयार होते. बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, सिमला मिरची देखील आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त ही घालून घेऊ, नसेल नाही घातले तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे अगदी ताजे ताजे असे छान असे हिरवे वाटाणे म्हणजे मटर आपण इथे घेतले. चला आपण लगेचच भाजीला फोडणी देऊन घेऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे आपण आज कुकरचा वापर करणार आहोत. अगदी कमी वेळेत झटपट पद्धतीने कुकरमध्ये ही भाजी अप्रतिम अशी ती तयार होते. म्हणून आज आपण कढईचा वापर न करता अगदी छान परफेक्ट पटकन होण्यासाठी इथे कुकरचा आपण वापर करणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचे बटरचं प्रमाण देखील गरजेनुसार आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. तेल गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये बटर हे घालणार आहोत. बटर हे लगेच टेम्परेचरमुळे ते फक्त आपण बटर घातलं तर ते लगेचच करपतं, म्हणून कधीही बटर हे तेलामध्ये घाला, त्यामुळे बटर हे आपलं जळणार नाही. तर आपलं बटर हे छान मेल्ट झाले, त्यानंतरच आपण यामध्ये जे आपण हिरवं वाटण तयार करून घेतले ते आपण यामध्ये आता टाकून घेणार. यामध्ये आपण अजिबात मोहरी, जिरे त्याचा वापर करणार नाही आहोत. जर तुम्हाला आवडत असेल ते घातलं तरी काही हरकत नाही. तर 1 मिनिटभर हा मसाला छान आपण आता यामध्ये परतून घेऊया. हा मसाला जेवढा परफेक्ट आपला परतून होईल ना तेवढी छान अशी आपली पावभाजी ही तयार होईल. तर यामध्ये मी 1 मिनिटभर हा मसाला छान परतून घेतलाय. अशा पद्धतीने आपला मसाला हा परतून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेले मध्यम आकाराचे 2 कांदे आपण इथे घेतले, ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम कांदा हा परतून घेऊ नका, हा मसाला परतून घ्या, त्यामुळे अगदी छान चव आपल्या मसाल्याच्या याच्यामध्ये उतरते आणि त्यामुळे पावभाजी अप्रतिम अशी चवीची ती तयार होते.
तर कांदा हा घातल्यानंतर आपण काय करणार आहोत, याला देखील 1-1.5 मिनिटभर छान परतून घेणार आहोत. अगदी जास्त लालसर कलर वगैरे येईपर्यंत आपल्याला अजिबात परतून घेण्याची गरज नाही. छान तो मऊ होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मंद आचेवरती हा मसाला आणि आपले जे कांदे ते परतून तयार झाले. हे परतून तयार झाल्यानंतर लगेच काय करणार आहोत, आपण जे काही मसाले यामध्ये वापरणार आहोत ते वापरून घेऊया. नंतरून आपण टमाट्यांचा वापर करणार आहोत. बरेच जण या स्टेपला टमाटे टाकतात आणि मसाला नंतरून वापरतात, त्यामुळे तो मसाला छान परतून होत नाही. तर यामध्ये मी मध्यम आकाराचे 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे इथे पावभाजी रेडीमेड आपला पावभाजी मसाला यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला हा मसाला अगदी जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही, काही सेकंदांपर्यंतच त्यामध्ये हा मसाला परतून घ्यायचा आणि जे आपण बारीक चिरून घेतलेले टमाटे होते ते आपण यामध्ये टाकून घेऊया. लगेचच आपण शिमला मिरची देखील टाकून घेणार आहोत. टमाटे आणि शिमला मिरची आपण यामध्ये टाकून घेतले. लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घेणार. जेवढं आपल्याला भाजीला मीठ लागेल तेवढ्या अंदाजाने यामध्ये आपण लगेचच मीठ हे टाकून घेतो. मिठामुळे जे आपण भाज्या घातल्या आता टमाटे, शिमला मिरची ते छान लवकर मऊ शिजतील, यासाठी आपण ह्या स्टेपला मीठ हे टाकून घ्यायचं. हे मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घेतले. ह्या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर काय करणार आहोत, यामध्ये अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे पोहे खाण्याचे इतपतच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाण्यामुळे काय होणार आहे, जो आपण मसाला आधीच टाकला आहे तो अजिबात करपणार नाही आणि आपले जे बटाटे सॉरी जे आपले टमाटे आणि शिमला मिरची आपण टाकली ती छान मऊसूत लवकर शिजेल आणि आपला मसाला देखील अजिबात तो करपणार नाही. तर ह्या पद्धतीने आपण एकसारखं थोडंसं चमच्याने ढवळत आता हे टमाटे आणि शिमला मिरची मऊसूत होईपर्यंत तिला शिजवून घेतली. अशा पद्धतीने शिजून झाल्यानंतरच आपण ज्या काही संपूर्ण भाज्या घेतल्या त्या यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बीट डायरेक्ट अगदी बारीक किसून वापरलं तरी काही हरकत नाही, ह्या पद्धतीने मोठे काप करून वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच काय करणार आहोत, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण ह्या स्टेपला टाकून घेणार आहोत. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने आपण संपूर्ण भाज्या 1 ते 1.5 मिनिटभर छान मंद आचेवरती ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं आता मसाल्यामध्ये हे छान असं परतून झाल्यानंतर लगेच काय करणार, तर यामध्ये गार पाण्याचा वापर न करता गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे छान अशी चव तर येईल आणि कलर देखील अगदी छान असे आपल्या भाजीला येतो. त्यानंतर मी जे आपण मसाला करून घेतला तर त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून त्याला देखील आपला धुतला जाईल आणि तो मसाला राहिलेला तो देखील यामध्ये टाकला जाईल. तर अशा पद्धतीने मी ते पाणी हे टाकून घेतले. त्यानंतर पुन्हा आणखी आपण गरज वाटत असेल तर पुन्हा यामध्ये पाणी घाला. अगदी जास्तीचं पाणी घालून घेऊ नका. ज्यावेळेस आपण भाजी मॅश करतो ना ती व्यवस्थित होत नाही, म्हणून पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घाला.
त्यामुळे आपली भाजी ही छान ते तयार होते. तर फक्त भाजी उकळेपर्यंत आपण ह्यामध्ये पाणी हे टाकून घ्या आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपण 2 ते 3 सिट्ट्या करून घेणार आहोत. तर मंद आचेवरती मी आता याच्या 2 ते 3 सिट्ट्या करून घेते. आपली ही पहिली एक सिट्टी झाली, त्यानंतर मी 2 सिट्ट्या करून लगेचच गॅस हा बंद केला आणि हलकासा गार झाल्यानंतर लगेच आपण कुकरचं झाकण उघडून तुम्ही बघू शकाल कलर तर अप्रतिम आला आहे, पण भाजी देखील अगदी परफेक्ट अशी आपली शिजून ते तयार झालं. ह्या पद्धतीने आपलं जे पावभाजी बनवायचं मॅशर असतं त्याच्या साहाय्याने आपण याला छान आपल्याला हवं तसं आपण आता ही भाजी मॅश करून घेऊया. तर मी आता याला छान असे मॅश हे करून घेते. तर आपली भाजी ही अगदी परफेक्ट अशी सहज मॅश होते, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही शिजून तयार झाली. जर होत नसेल तर पुन्हा आणखी एक मंद आचेवरती सिट्टी करून घ्या. त्यानंतर आपण ह्या पद्धतीने भाजी ही मॅश करून घ्यायची. अगदी छान अशी आपली भाजी ही तयार झाली. जर तुम्हाला वेळ नसेल अशी देखील आपण डायरेक्ट खाल्ली तरी काही हरकत नाही. फक्त आणखी 1 ते 2 मिनिटभर आपण पुन्हा आणखी मंद आचेवरती जर हिला उकळून घेतली ना आणखी छान ही चविष्ट तयार होते. तर मी आता गॅस हा चालू करून घेतला आहे. जर तुम्हाला आणखी घट्ट वाटत असेल किंवा पातळ करावंसं वाटत असेल तर तुम्ही पुन्हा आणखी यामध्ये पाणी हे घालून घेऊ शकता. पण जर ते पाणी वापरणार असाल यामध्ये ते फक्त गरम करून वापरा, त्यामुळे पाणी आणि भाजी ही वेगवेगळी होत नाही, व्यवस्थित त्याचं टेक्स्चर हे राहतं. तर 1 ते 3 मिनिटभर आपली भाजी ही उकळून तयार झाली. पुन्हा त्यानंतर जो आपला रेडीमेड मसाला असतो पुन्हा आपण यावरती अगदी थोडासा टाकून घेणार आहोत. जो का फ्लेवर राहील ना मसाल्याचा तो छान येतो आणि दिसायला देखील अगदी छान दिसेल. पुन्हा आपण यामध्ये अगदी थोडंसं बटर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा. अगदी छान अशी 31 डिसेंबर स्पेशल अशी आपली पावभाजी ही तयार झाली. नक्की तुम्ही 31 डिसेंबरला ही भाजी करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान चविष्ट अशी आपली ही पावभाजी ही तयार होईल. 15 मिनिटाच्या आत आपली ही भाजी अगदी सहज तयार होते. अगदी अचानक पाहुणे आले त्यावेळेस देखील आपण किंवा मुलांनी मागितलं तर आपण अगदी सहज 10 ते 15 मिनिटाच्या आत आपण भाजी ही तयार करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.